नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पेण येथे कृषी निविष्ठा विक्रेत्यांना साथी पोर्टल प्रशिक्षण कार्यक्रम. कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी साथी पोर्टलचा वापर करणे बंधनकारक. प्रवीण थिगले, कृषी उपसंचालक. साथी पोर्टल प्रशिक्षणास कृषी निविष्ठा विक्रेत्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा कृषी अधीक्षक वंदना शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी उपसंचालक प्रवीण थिगले, जिल्हा गुणवंत नियंत्रण निरीक्षक बुद्धभूषण मुनेश्वर, मोहीम कृषी अधिकारी महेश नारायणकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर, तालुका गुणनियंत्रण निरीक्षक दिगंबर साळे यांच्या वतीने पेण तालुक्यातील कृषी निविष्ठा कृषी सेवा केंद्र चालकांना साथी पोर्टलवरून बियाणे विक्री कशी करावी याचे प्रशिक्षण पेण पंचायत समितीच्या सभागृहामध्ये मंगळवार दिनांक तेवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. कृषी विभागाने राज्यातील सर्व बियाणे उत्पादक आणि निविष्ठा विक्रेत्यांना साथी या पोर्टलचा वापर करणे बंधनकारक केले आहे. बियाण्यांच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी आणि नियंत्रण करण्यासाठी कृषी विभागाने हे पाऊल उचलले असून याच पोर्टलवरून बियाण्यांचे वितरण आणि विक्री करण्याच्या सूचना केल्या आहेत. दरम्यान केंद्र शासनाने प्रमाणित बियाण्यांच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या संनियंत्रणासाठी साथी पोर्टल विकसित केले आहे. त्यामुळे कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी यांची गांभीर्याने दखल घेत सर्वांनी साथी पोर्टलवरूनच विक्री करावी. जर साथी पोर्टलवरून विक्री नाही केल्यास कारवाई करण्यात येईल, असे कृषी विभागाने आवाहन केले आहे. यावेळी कृषी उपसंचालक प्रवीण थिगले, जिल्हा गुणवंत नियंत्रण निरीक्षक बुद्धभूषण मुनेश्वर, जिल्हा कृषी मोहीम अधिकारी महेश नारायणकर, तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर, तालुका कृषी नियंत्रण निरीक्षक दिगंबर साळे व कृषी विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One Maharashtra न्यूजसाठी मितेश जाधव, पेण, रायगड.